मित्र हो, प्राचीन भारतात जेव्हा पृथ्वीवर धर्माचं तेज चमकत होतं, तेव्हा एक ऋषी होते ज्यांचं नाव घेतलं की मन स्थिर आणि शांत होतं. ते म्हणजे महर्षी वशिष्ठ. ते फक्त ऋषी नव्हते, ते धर्म, संयम आणि ज्ञानाचं सजीव रूप होते. त्यांचा प्रत्येक श्वास म्हणजे ब्रह्मविद्येचा स्पंदन होता. वशिष्ठ ऋषींचा जन्म कोणत्याही गर्भातून झाला नव्हता. ते ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणजे विचारातून जन्मलेले होते. जन्मजात ज्ञानी, संतुलित आणि सर्वज्ञ. त्यांना सृष्टीतील धर्मसंवर्धनाचं कार्य देण्यात आलं होतं. ते म्हणायचे, सृष्टीमध्ये असंतुलन निर्माण झालं की संतुलन पुन्हा प्रस्थापित करणं हाच धर्म. त्यांचं जीवन म्हणजे संतुलनाचा अनंत धडा होता. वशिष्ठ ऋषींच्या जीवनात एक तेजस्वी सहचारिणी होती, अरुंधती. ती ज्ञानी, करुणामयी आणि निष्ठावान. वशिष्ठ आणि अरुंधती यांनी मिळून गृहस्थाश्रमाला साधनेचं रूप दिलं. ते म्हणत असत, साधना म्हणजे फक्त वनात जाऊन ध्यान करणं नव्हे, तर प्रेमाने, संयमाने कर्तव्य पार पाडणं म्हणजेच साधना. आजही सप्तर्षी नक्षत्रात दिसणारे वशिष्ठ अरुंधती तारे या दिव्य जोडप्याचं प्रतीक आहेत. त्यांचा आश्रम एक शांत नदीकाठी होता. तेथे फक्त ब्राह्मण नव्हे, सर्व जातीचे, सर्व वर्णाचे विद्यार्थी शिक्षण घेत होते. ते म्हणत, ज्ञानावर कोणाचाही एकाधिकार नसतो. ज्याचं मन शुद्ध आहे त्यालाच ज्ञान लाभतं. वशिष्ठ ऋषींचा आश्रम हे ब्रह्मविद्येचं केंद्र होतं. तेथे विद्यार्थ्यांना वेद, ज्ञान, ध्यान आणि जीवनाचा खरा अर्थ शिकवला जाई. वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात एक अद्भुत गाय होती, कामधेनू. ती कोणत्याही इच्छा पूर्ण करू शकत असे. जेव्हा आश्रमात अतिथी येत तेव्हा कामधेनू त्यांच्या स्वागतासाठी भरपूर अन्न, वस्त्र निर्माण करी. वशिष्ठ तिला म्हणत असत, तू फक्त गाय नाहीस, तू माते समान आहेस. तुझ्यामध्ये देवत्व आहे. एकदा पराक्रमी राजा विश्वामित्र आपल्या सेनेसह वशिष्ठांच्या आश्रमात आला. त्याने कामधेनूला पाहिला आणि ती मिळविण्याची इच्छा केली. वशिष्ठांनी विनम्रपणे नकार दिला. राजाने ती जबरदस्ती घेण्याचा प्रयत्न केला, पण कामधेनूने स्वतःच हजारो युद्धे निर्माण करून राजाला पराभूत केलं. या घटनेने विश्वामित्रात बदल घडवला. तो म्हणाला, वशिष्ठ ऋषींचं सामर्थ्य धनात नाही, तपश्चर्येत आहे. मीही तप करीन, ऋषी बनेन. अशा रीतीने वशिष्ठ ऋषींच्या शांततेने एका राजाला ब्रह्मर्षी बनण्याचा मार्ग दाखवला. कधी कधी देव, दानव आणि मानव सगळ्यांच्या संघर्षात वशिष्ठ ऋषींना मध्यस्थी करावी लागे. ते कधीही पक्षपात करत नसत. त्यांच्या मुखातून नेहमी बाहेर पडायचं, जो राग जिंकतो तो जग जिंकतो. एकदा राजा कल्माषपाद यांनी वशिष्ठ यांच्या सर्व पुत्रांचा वध केला, पण वशिष्ठ ऋषींनी त्याला शाप देण्याऐवजी क्षमा दिली. ते म्हणाले, शाप देणं सोपं आहे, पण क्षमा देणं हेच खरे ब्रह्मत्व आहे. काल पुढे गेला. अयोध्येचा राजा दशरथ पुत्र प्राप्तीसाठी व्याकुळ होता. तेव्हा त्याला सल्ला दिला तो वशिष्ठ ऋषींनीच. त्यांनीच पुत्र कामेष्टी यज्ञ करवून घेतला. यामुळे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. बलरामाला आत्मज्ञान शिकवणारेही वशिष्ठ ऋषीच होते. श्रीरामाने एकदा वशिष्ठ यांना विचारलं, गुरुदेव, जग इतकं दुःखमय का आहे? वशिष्ठ म्हणाले, राम, दुःख जगात नाही, ते मनात आहे. मन जिंक, जग जिंकशील. मन स्वच्छ झालं की जगही सुंदर दिसू लागतं. ही संवाद मालिका पुढे योग वशिष्ठ या ग्रंथात संकलित झाली. हा ग्रंथ आजही आत्मज्ञान, तत्वज्ञान आणि मोक्षाच्या वाटेवरचा दीपस्तंभ आहे. वशिष्ठांना अनेक पुत्र झाले. त्यांचं जीवन परीक्षांनी भरलेलं होतं. अनेक वेळा त्यांनी आपल्या संततीचा, संपत्तीचा आणि आश्रमाचाही नाश पाहिला, पण तरीही त्यांच्या मुखावर दुःख नव्हतं. ते म्हणाले, हे हरवलंय ते क्षणिक आहे, जे टिकतंय ते सत्य आहे. ही शिकवण आजच्या काळातही तितकीच लागू आहे. वशिष्ठ ऋषींचं ध्यान म्हणजे समुद्रासारखं खोल, शांत आणि अनंत होतं. ते म्हणत असत, ध्यान म्हणजे पलायन नव्हे, तो वास्तवाचा स्वीकार आहे. त्यांच्या जीवनात ध्यान होतं, त्यांचा श्वास मंत्र होता, त्यांचं मौन वेद होते. एके दिवशी ऋषी ध्यानात बसले असताना त्यांचं शरीर हलकं झालं, श्वास मंद झाला. शिष्य म्हणाले, गुरुदेव, तुम्ही कुठे चाललात? वशिष्ठ म्हणाले, मी कुठेही जात नाही, मी जिथे आहे तिथेच ब्रह्म आहे. त्या शब्दासह ते तेजोमय प्रकाशात विलीन झाले. आजही सप्तर्षी तारकांमध्ये त्यांचं नाव चमकतं, ज्ञान, करुणा आणि संयमाचं प्रतीक म्हणून. महर्षी वशिष्ठ शिकवून गेले, संयम म्हणजे शक्ती, क्षमा म्हणजे विजय आणि ज्ञान म्हणजे अमरत्व. त्यांचं जीवन हेच उत्तर आहे प्रत्येक प्रश्नाचं आणि त्यांचं मौन हेच सर्वात गहन उपदेश आहे. जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जय वशिष्ठ ऋषी असं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.